नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शाहूनगरमधील रॅपिअर ऑटोलूम कारखान्यातून दोन मोटारी चोरी. इचलकरंजी येथील शाहूनगर परिसरात असलेल्या ऑटोलूम कारखान्यातून दोन इलेक्ट्रिक मोटारी चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंदूर तालुका हातकणंगले येथील दीपक भाऊसो पाटील वय चाळीस यांचा शाहूनगरमध्ये बी आर पाटील नावाने रॅपिअर ऑटोलूम कारखाना आहे. कारखान्याच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूस अर्धा अश्वशक्तीच्या ऑटोलूम मशीनसाठी लागणाऱ्या दोन इलेक्ट्रिक मोटारी ठेवण्यात आल्या होत्या. दरम्यान दहा फेब्रुवारी रोजी अज्ञात चोरट्यांनी या सुमारे आठ हजार रुपये किमतीच्या मोटारी चोरून नेल्या. ही बाब लक्षात आल्यानंतर पाटील यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. हिरकणी न्यूजकरिता मोहसिन जकाते, इचलकरंजी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.